नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो उकडीची मसाला भाकरी. झटपट होणारी ही भाकरी आहे आणि हिला चवही अप्रतिम लागते. तर आता ही कशी बनवायची ती पाहूया. त्यासाठी काय करायचं आहे, कढईमध्ये साधारण एक ग्लास भरून मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येण्यापूर्वीच आपण त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. जसं जसं पाण्याला उकळी यायला लागेल त्यामध्ये आपण एक मोठा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. साधारण आपण इथे एक मोठा चमचा धणा जिरा पावडर घालून घ्यायची आहे. पाव चमचा आपण यामध्ये हळद घालून घेतलेले आहे. आता इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा गरम मसाला घालू शकतात आणि यावरती मी उकळी आल्यानंतर चाट मसाला घालून घेतलेला आहे. आता इथे छान आपण मोठा चमचा भरून कसुरी मेथी पावडर घालू शकतात किंवा मी इथे नुसती कसुरी मेथी घातलेली आहे. आता उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये जेवढं पाणी घेतलेलं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. छान आता आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे, कारण होतं कसं की हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, एकत्र झालं पाहिजे, जेणेकरून आपली भाकरी छान मऊसूत होते. आता अशा प्रकारे आपण सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित एकत्र झालं, कोरडं कोरडं असं उकड तयार झाली की आपल्याला ही उकड जी आहे हिला थोडी वाफ येण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. गॅस आत्ताही चालू आहे आणि मंद गॅसवरती साधारण आपण हिला दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता ही गरमागरम उकड आपण एका परातीत काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता छान उकड बनलेली आहे. आता उकडीचे जे गोळे कुठे कुठे सफेद राहिलेले आहेत ते आपण आता हाताने मोडून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ग्लास किंवा कुठलंही भांडं त्याच्या बुडाच्या साईडने याला छानपैकी चेचून चेचून किंवा आपण त्याच्या गुठळ्या मोडून घेऊ शकतो. असं थोडा थोडा ओला हात लावून छान आता ह्याच्या गुठळ्या मोडून घ्यायचे. व्यवस्थित दाबून चेपून हे असं पीठ आपण व्यवस्थित मळून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये कुठल्या गुठळ्या राहणार नाही. छान आता अशा प्रकारे पीठ मळून आपल्याला याचा मौसूद असा गोळा करून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित मी असं पीठ मळून घेतलेलं आहे. छान पीठ मळून घेतल्यानंतर आपल्याला हाचा गोळा हा फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकतात. आता छान असं चिकट दाटसर असं पीठ तयार झालेलं आहे. थोडं थोडं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि अशा रीतीने आपण पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता माझं पीठ छान तयार झालेलं आहे, त्याचे मी आता गोळे करून घेणार आहे. तर आता एका ग्लासाच्या प्रमाणामध्ये साधारण इथे तुम्ही पाहू शकता सात गोळे झालेले आहेत मध्यम आकाराचे. तुम्हाला मोठ्या भाकऱ्या आवडत असतील तर त्यामध्ये पाच होतील. आता छान असं पीठ लावायचं आहे आणि आपल्या पोलपाटावरती आपण जशी चपाती लाटतो तशा रीतीने ही भाकरी लाटून घ्यायची. तुम्हाला थापायला आवडत असेल तर तुम्ही थापूनही घेऊ शकता. आता इथे अशी छान मी पातळ अशी तुम्ही पाहू शकता भाकरी मी लाटून घेतलेली आहे. आता मला भाकऱ्या अशा एवढ्या काही खूप जाड आवडत नाहीत, त्यामुळे मी तशा रीतीने ह्या भाकऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. सहज अशा निघतात, जास्त पीठ लावायचं नाही आहे. आता तव्यावरती घालून घ्यायची भाकरी. आपला तवा छान गरम आहे, थोडंसं पाणी लावून घ्यायचं एका बाजूला. वरच्या बाजूने आपण थोडंसं पाणी लावून घेणार आहोत. जे अतिरिक्त आपण इथे पीठ लावलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे पाण्याच्या साहाय्याने आणि व्यवस्थित आपली भाकरी एका बाजूने शिजण्याची वाट पाहायची. आता इथे मी नॉनस्टिकचा तवा वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लोखंडी तवा किंवा ॲल्युमिनियमचा तवाही इथे वापरू शकता.
छान आता एका बाजूने अर्ध्या मिनिटानंतर भाकरी परतवून घ्यायची, नीट शिजण्याची वाट पाहायची. दुसऱ्या बाजूने व्यवस्थित बबल फुटायला लागले की पुन्हा आपण भाकरी व्यवस्थित आपण परतवून तिला दाबून चेपून घ्यायची, कारण व्यवस्थित भाकरी भाजली नाही तर त्याच्या आतमध्ये पीठ कच्चं लागू शकतं. पण आता इथे आपण उकड काढली त्यामुळे तेवढा फरक पडणार नाही, पण तरीही भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायची, तिला व्यवस्थित फुगवून घ्यायचं आहे. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा चॅनल. आता छान अशी भाकरी फुलून झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात. मी व्यवस्थित इथे भाकऱ्या फुलवून घेतलेल्या, अशा रीतीने भाकऱ्या करून घ्यायचे आणि सोबत मी इथे यामध्ये पाल्याची भाजी कांदा आणि मिरचीसोबत सर्व केलेली आहे. नक्की ट्राय करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.